अरे माझ्या चळवळीतल्या पोरा, हे बेईमान नको हो रे माझ्या पोरा. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. अरे क्या बात है, जोरदार तालियां. टाळ्या होऊ द्या, बढ़िया पोरगा आहे ते. रहने दो, अच्छा है. उसके जैसा स्मार्ट कोई दुनिया में नहीं, क्योंकि वो बाबा साहब का बंदा है. जोरदार तालियां. एक बात है, भीम स्वप्नाची कशी धूळ झाली झाली, जय भीमवाल्या आता खरी वेळ आली. थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, समाजाचा लढा आहे तुझ्या रे हवाली. तू बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखान, तू बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखान, टाय सुट बुट कोट घालून, टाय सुट बुट कोट घालून. वा वा वा, क्या बात. ही सारी कमाई बाबासाहेबांची आहे. म्हणून कडूबाई म्हणाली ना, खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. म्हणजे भाकरीवर जर बाबासाहेबांची संविधानावर सही आहे, म्हणजे जगण्यासाठी सही आहे, पण जीवन जगवण्यासाठी मात्र संविधानावर सही बाबासाहेबांची आहे. लेकिन सबसे बड़ी ताकत है, मैंने जो पहले कहा था, आज हम जिंदे हैं, इसलिए जिंदे हैं. किसी ने कहा भी है, जब दोबारा कहता हूं, आज हमारी जिंदगी फाइन है क्योंकि संविधान में डॉक्टर भीमराव आंबेडकर की साइन है. बस इस साइन को बरकरार रखो, साइन को जाने मत दो, नहीं तो 2000 अभी क्या.